हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तुमची जर इच्छा असेल की आपण इंडियन आर्मी जॉईन करावं आणि त्याच्याकरता जर आपण एखादी संधीची वाट पाहत असाल तर एक संधी आपल्याला इथे चालून आली आहे. इंडियन आर्मी अग्निवीर भरती दोन हजार पंचवीस, भारतीय सैन्य अग्निवीर भरती दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये एकूण जे आहेत पाच पदाकरता इथे जाहिरात निघाली आहे. पद क्रमांक एक अग्निवीर जनरल ड्युटी, पद क्रमांक दोन अग्निवीर टेक्निकल, पद क्रमांक तीन अग्निवीर लिपिक स्टोअर कम लिपिक, पद क्रमांक चार अग्निवीर ट्रेड्समन्स आणि पद क्रमांक पाच अग्निवीर ट्रेड्समन्स. हे पाच पद तिथे याच्याकरता जाहिरात निघाली आहे. याच्यामध्ये बघा, याच्या शैक्षणिक पात्रता कोणती कोणती आहे, तर पद क्रमांक एक करता दहावीमध्ये चाळीस टक्के, पद क्रमांक दोन करता बारावीमध्ये पी सी एम आणि इंग्लिश करता पन्नास टक्के, पद क्रमांक तीन करता बारावी उत्तीर्ण आर्ट्स अँड कॉमर्स, पद क्रमांक चार करता दहावी आणि पद क्रमांक पाच करता आठवी उत्तीर्ण. जवळपास पद क्रमांक एक, चार आणि पाच याच्याकरता सर्व दहावीचे विद्यार्थी पूर्ण अर्ज करू शकतात. म्हणजे अग्निवीर जनरल ड्युटी, अग्निवीर ट्रेड्समॅन आणि अग्निवीर ट्रेड्समॅन आठवी उत्तीर्ण या तीन करिता दहावी उत्तीर्णवाले विद्यार्थी अप्लाय करू शकतात आणि अग्निवीर टेक्निकल आणि लिपिक वगैरे यांना बारावी पासवाले विद्यार्थी अप्लाय इथं करू शकतात. याच्यामध्ये आता याच्यामध्ये पात्रता बघा, जर बेसिकली बघितले समजा आपण तर एकशे अडुसष्ट सेंटीमीटर ही उंची जवळपास अग्निवीर जनरल ड्युटीला लागतात आणि वजन त्याच्या स्टँडर्डनुसार हाईट आणि वेटचं प्रपोर्शन, छाती जी आहे सत्याहत्तर ब्याऐंशी लागते कशाला अग्निवीर जनरल ड्युटीला. आणि मग त्याच पद्धतीने बघा इथं अग्निवीर टेक्निकलला एकशे हाईट एकशे सदुसष्ट, अग्निवीर लिपिक स्टोअरला एकशे बासष्ट, अग्निवीर ट्रेड्समॅन दहावीला एकशे अडुसष्ट, आठवीला एकशे अडुसष्ट. यांची छाती जी आहे न फुगवता सत्याहत्तर, फुगवता ब्याऐंशी, न फुगवता शहात्तर, फुगवता एक्क्याऐंशी, सत्याहत्तर ब्याऐंशी, शहात्तर एक्क्याऐंशी, शहात्तर एक्क्याऐंशी या प्रकार झाल्याचं फिजिकल स्टँडर्ड. आणि बघा याचं जे आहेत याच्यामध्ये नेमके कोणते कोणते जिल्हे याच्यामध्ये ए आर ओ जे आहेत तिथे आर्मी ए आर ओ म्हणजे आर्मी रिक्रुटमेंट ऑफिस, तर A R O Pune, A R O Aurangabad, A R O Kolhapur, A R O Nagpur आणि ए आर ओ मुंबई. तर आपला जो जिल्हा आहे वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा हा ए आर ओ नागपूर इथे येणार आहे. म्हणजे आपली प्री एक्झाम जी आहे याच्या दोन एक्झाम होत असते, एक प्री पहिले एक्झाम होते, ठीक आहे. एक्झाम ही तुम्हाला सेंटर जे ऑनलाईन सेंटर येईल अमरावती वगैरे किंवा अकोला किंवा वाशिम जे असेल ते, जे तिथं ऑप्शनमध्ये असेल ते फॉर्ममध्ये असेल ते. आणि तुमची जी प्रॅक्टिकल म्हणजे हे जो होणार आहे रॅली, त्यामध्ये आपण फिजिकल जी आहे ती आपली होणार आहे नागपूरला, ठीक आहे. तर सर्वजण या जिल्ह्यातील व्यक्ती सर्व लोक नागपूर इथं ए आर ओला अप्लाय इथं करतील त्याच्यामध्ये, ठीक आहे. तरी पाच आहेत ए आर ओ. वयाची अट बघा, जवळपास आपल्याला एकवीस वर्ष एकवीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता किंवा एक एप्रिल दोन हजार आठ च्या अगोदर ज्यांचा जन्म असेल ते सर्व अप्लाय करू शकतात. एक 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 ऑक्टोबर दोन हजार सात चार ते एक एप्रिल दोन हजार आठच्या दरम्यानचा, म्हणजे साडे सतरा वर्षापासून तर एकवीस वर्षापर्यंत आपण अप्लाय करू शकतो. फीस दोनशे पन्नास रुपयाची फी तिथं असते त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर मी तुम्हाला याचे जे डायरेक्टली जे हे आपली ॲड आहे ती ॲडकडे मी तुम्हाला इथं दाखवतो. बघा याची ॲड जर समजा आपण ओपन तर हे बघा इथं आपल्याला ॲड दिसते, Indian recruitment notification Indian आर्मीची ही पूर्ण ॲड आहे. तर या ॲडमध्ये समजा आपण जर बघितलं झालं इथं, ठीक आहे, तर recruitment notification Indian Army, Army Recruitment Office Nagpur, नागपूरचा आपण इथं ओपन केलेला आहे. तर याच्यामध्ये बघा दोन हजार पंचवीस सव्वीस करता हे अग्निपथ स्कीममध्ये आहे. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन केव्हा सुरू आहे? बारा मार्चपासून सुरू झालं आहे. बारा मार्चपासून तर दहा एप्रिलपर्यंत ती लास्ट डेट आहे. आणि W W dot join Indian army dot N I C या वेबसाईटवरती ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन एक्झाम जी आपली केव्हा होणार आहे? जून दोन हजार पंचवीसमध्ये ही एक्झाम तिथं जनरली होईल, ठीक आहे, त्याच्यासमोर येतं. आता याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, हे आपण मग मराठीमध्ये बघितलं होतं. तर वय किती पाहिजे? साडेसतरा वर्ष ते एकवीस वर्षादरम्यान आणि अग्निवीर जनरल ड्युटी करता दहावी पासचं पाहिजे, ठीक आहे. नंतर हे टेक्निकल करता बारावी पास पाहिजे किंवा आपला या I T आयमध्ये बघा खाली ट्रेडचे विद्यार्थी आहेत ते पण इथं अप्लाय करू शकतात, की M M V, diesel mechanic, electromechanics हे सर्व इलेक्ट्रिशियन फिटरवर नाही का, हे सर्व ट्रेडवाले इथं अप्लाय करू शकता याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही हे ॲड एकदम डिटेलमध्ये पाहा, ठीक आहे. नंतर सी करता बघा तेच वय क्रायटेरिया तेच आहे आणि दहावी प्लस बारावी लागते क्लर्क करता. इथे कॉमर्सवरच ना आर्ट्स सायन्स कॉमर्स ते इथं चालणार, आर्ट्स सायन्स कॉमर्सवाले चालतात. फक्त किती मार्क्स पाहिजे? साठ टक्के मार्क्स तर पाहिजे त्यांना आणि मॅथ इंग्लिशमध्ये पन्नास टक्के पाहिजे आणि मॅथ अकाउंटमध्ये आहे ना, तर मॅथमध्ये अकाउंट्स आणि मॅथ हा विषय कंपल्सरी असला पाहिजे त्यामध्ये बारावीमध्ये. अग्निवीर दहावीच्या वेळेस असणार होती, दहावी पास पाहिजे आणि अग्निवीर आठवीमध्ये आठवीस पाहिजे, ठीक आहे. वय सर्वांना साडेसतरा ते एकवीसच्या दरम्यान, ठीक आहे. आता बघा यांच्या इथं काही हाईट जे हाईटच्या मध्ये आहे एकशे अडुसष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे बासष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे चौ अडुसष्ट रुपये अडुसष्ट सेंटीमीटर, ठीक आहे. तर त्याच्या साईडनुसार म्हणजे याच्यानुसार ते दिलं आहे. इथं बघा वय पण पाहिजे एक एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठच्या मधामध्ये, दोट बोथ आर इन्क्लुझिव्ह, म्हणजे ज्यांचं वय एक ऑक्टोबर असेल ते पण राहतील आणि ज्यांचं वय एक एप्रिल दोन हजार आठ असेल ते पण त्यांना इन्क्लुझिव्ह राहील, ठीक आहे. आता इथं त्यांनी दिलं आहे चेस्ट साईज सत्याहत्तर पाच एक सेंटीमीटर एक्झाम्पल एक्सपान्शन शहात्तर पाच, हे पूर्ण आपण मराठीमध्ये बघितलं, इथं सर्व त्यांनी इंग्लिशमध्ये दिलेलं आहे त्यांनी, ठीक आहे. आता रिलॅक्सेशन फिजिकल हंड्रेड हे जे आहेत outstanding sportsman international national state heroes who represent district college school university reputable, यांना काय यांना इथं तेवढ्या याचं सेंटीमीटर त्यांना रिलॅक्सेशन दिलेलं आहे त्यांना, ठीक आहे. तर म्हणजे याचा फायदा झाला आहे ज्यां ज्यांचा स्पोर्ट्सचं कॅटेगरी असतील त्यांना, तर इथे हे स्पोर्ट्सचे त्यांना वेगवेगळे त्यांना असे मार्क दिले त्यांनी, ठीक आहे. त्याचे मार्क्सवर तुम्ही हे तुमच्या जर तुमचं असेल स्पोर्ट्सवर तर तुम्ही पाहू शकता. आता बघा यात नाही काही त्याचे महत्त्वाचे जे आहेत, जर काही तुमचे फेक जर तुम्ही काही क्लेम करत असेल त्याच्यात तुमचं जे कॅन्डिडेट आहे ते नेचर कॅन्सल होऊ शकते, ते इथं दिले मध्ये, ठीक आहे मध्ये. तर टर्म्स अँड कंडिशन काही इथं दिले आहेत, ठीक आहे. त्याच्यामधला महत्त्वाचा जो आहे तो आपला काय म्हणतो बघा, employability Agniveer enrol under this entry liable to assign any duty in the organisation interest बरोबर, ठीक आहे. On being Agniveer will be imparted military training based on the requirement of Indian Army, जशी म्हणजे आवश्यकता असेल तशी त्यांना मिलिटरी ट्रेनिंग तर दिल्या जाईल. Grant of level will be subject Indian Army following schemes, म्हणजे किती याला ॲन्युअल लिव्ह, तीस दिवसाच्या त्यांना काय असेल, सुट्ट्या असतील पर इयरला. Sick leave based on the medical advice, medical C S D facility त्यांना ते राहतील. पे अलाउन्सवर त्यांचा जो काय असेल तो पण त्यांनी दिला आहे बघा. तर ह्या त्यांना चार वर्षानंतर जेव्हा ते रिटायरमेंट होतील तेव्हा त्यांना काय मिळेल, सेवानिधी पॅकेज. ठीक आहे. तर बघा, पहिल्या वर्षी त्यांना जे आहे त्यांचं पूर्ण पॅकेज असते तीस हजार रुपये महिना. त्यांना इन हँड त्यांचं किती मिळेल, एकवीस हजार रुपये. त्यांचे जे नऊ हजार रुपये आहेत हे त्यांचा जे असणार एन पी एस किंवा त्याला म्हणतो आपण कॉर्पस फंड, तिथं जमा होईल तिथं तीस टक्के आणि तीस टक्के ते ते जमा करतील आणि तीस टक्के गव्हर्नमेंट जमा करेल. म्हणजे ते जवळपास नऊ नऊ अठरा हजार रुपये त्यांचे प्रत्येक महिन्याला जमा होतील. पहिल्या वर्षी तेवढं राहील, दुसऱ्या वर्षी पगार वाढेल तिथं तेहतीस टक्के तेहतीस होईल, तर तेवीस हजार शंभर हातामध्ये येईल, नऊ हजार नऊशे रुपये त्यांचे जमा होतील दोन्ही पण गव्हर्नमेंट आणि याचं पण. असं करता करता चौथ्या वर्षी त्यांना त्याचा टोटल पेमेंट होईल चाळीस होईल, त्यांच्या हातामध्ये अठ्ठावीस येईल आणि बारा बारा हजार त्यांचे जमा होतील. तर चार वर्षानंतर त्यांना जे आहेत एकूण त्यांचे जमा होतील पाच लाख दोन हजार पाच लाख वीस पाच लाख दोन हजार रुपये त्यांचे स्वतः जमा होतील आणि पाच लाख दोन हजार त्यांचं गव्हर्नमेंट जमा करेल आणि त्यांना एकूण जे आहे त्यांना एकूण दहा लाख चार हजार रुपये हे त्यांना सेवा निधी त्यांना मिळेल इथं. ठीक आहे. आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं पी एफ वगैरे काढण्याची आवश्यकता नाही आणि देश ग्रॅज्युटी ग्रॅज्युटी वगैरे किंवा कोणताही असं मिळणार तर नाही याच्यामध्ये. यात त्यांनी दिला इन्शुरन्स वगैरे जे आहे त्यांनी दिला इथं की त्यांना कंट्रोल अठे अठ्ठावीस लाख त्यांना लाईफ इन्शुरन्स मिळून जाईल ड्युरिंग the Agniveer period त्यामध्ये. ठीक आहे. आणि त्यांना at the end of engagement period detail skill sets category will be provided to the Agniveer, highlighting the skill level a company acquired by the personnel during the engagement period. त्यांना ते सर्टिफिकेट इथं दिलं जातं. ठीक आहे. Personnel enroll under this scheme will not be eligible for ex serviceman status. म्हणजे जे अग्निवीर पूर्ण करतील त्यांना एक्स सर्व्हिसमॅनचा कोणताही बेनिफिट घेता येणार नाही याच्यामध्ये. हे तिथे एक महत्त्वाचं दिलं आहे. ठीक आहे. आणि काय दिलं आहे, all unmarried candidate will be eligible for the Agniveer. Unmarried जे आहेत ते फक्त त्याला एलिजिबल असतील. तर तुम्ही जे आहे तुम्ही आणखी डिटेलमध्ये सर्व गोष्टी इथं पाहू शकता. महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत तर आपण पाहिलं की नेमक्या याची हे जे बघा पहिली एक्झाम कोणती लिहिलं तर common online online common entrance examination. पहिले आपली एंट्रन्स एक्झामिनेशन होईल, नंतर काय होते आपली रॅली फेज टू काय असते, रॅली फेज टू तुमचं जे हॉल तिकीट आहे ते पुन्हा वेगळं जनरेट होईल. त्या रॅलीमध्ये तुम्हाला ते फिजिकल एक्झाम जे आहे ते फिजिकल एक्झाम होईल, तुमचं धावणं गोळाफेक वगैरे जे काय असेल ते पूर्ण इथं होईल त्यामध्ये. आणि त्यानंतर जे आहे त्यानंतर मग तुम्हाला इथं हे बघा इथं फिजिकल त्याचं दिलं आहे, फिजिकल टेस्ट जे आहे ना त्याच्या पण त्यांनी दिलं आहे की मार्क्स किती मार्क्स आहेत, पुलअपला मार्क्स किती दिले आहेत है ना, पुलअप वगैरे किंवा आणखी रनिंग म्हणजे ना one point six kilometre running वगैरे हे त्यांनी सर्व इथं दिलेलं आहे. तर तुम्ही एकदा हे पूर्ण जे ॲड आहे तुम्ही पाहू शकता. जेव्हा तीच त्याची ॲड त्याची फिजिकल झाल्यानंतर फिजिकल मेजरमेंट होईल, ॲडॅप्टिव्ह टेस्ट होईल, मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला इथं ऑर्डर इथं देतील. आणि ऑर्डर दिल्यानंतर आपला जो सर्व्हिस पिरियड आहे हा जो पास किती त्यामध्ये चार वर्षाचा पिरियड राहील. त्यातून एकूण आपला जे आहे सेवानिधी म्हणून दहा लाख चार हजार रुपये हा आपल्याला इथं परत मिळेल त्यामध्ये.
तर तुमच्यापैकी जर खूप सारे जण इंटरेस्टेड असतील तर प्लीज तुम्ही हा इथं फॉर्म जो आहे तो इथं अप्लाय करा. दोनशे पन्नास रुपये फी आहे आणि सर्वांनी अप्लाय केल्यानंतर त्याची तयारी जर समजा तुम्ही केली तर ज्या दहावीच्या बेसवरती त्याचं काय होते, एक पेपर सोपं राहतो, फक्त फिजिकल तुम्हाला तयारी करावी लागेल आणि नक्कीच तुम्ही यात यशस्वी होऊ शकता. तर अपॉर्च्युनिटी चांगली आहे, याचा सर्वांनी फायदा घ्या आणि आपल्या देशाची इथं सेवा तुम्ही इथं करू शकता. Thank you. आपण थांबूया.